हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी आनंदाचा जावो. तर आज आपण थोडीशी चटपट आणि लवकर होणारी रेसिपी बघणार आहोत आणि त्या रेसिपीचं नाव काय आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्येच मी सांगेल. तर चला आपण लागूया रेसिपीला, बघूया रेसिपी काय केलेली आहे, कशी केलेली आहे आणि तीसुद्धा मी फर्स्ट टाईमच तयार म्हणजे ट्राय केलेली आहे. तर जमली की नाही तुम्ही मला नक्कीच सांगा. तर चला. हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी आनंदाचा जावो. तर ही आहे पौष महिन्यातील तिसऱ्या रविवारची पूजा. तर इथं पूजा वगैरे मी करून घेतलेली आहे आणि इथं ही घर घरातली जी पूजा आहे ती प्रतीक्षानं केलेली आहे. तर दोन्ही पूजा आपल्या आटपलेल्या आहेत आणि प्रतीक्षानं बघा पेरू कसा चटपटीत मसाला टाकून चिरलेला आहे, तर तो सुद्धा खाल्लेला आहे. आणि आता आपण रेसिपीकडे जाणार आहोत. तर रेसिपी आहे मंचुरियन आपल्याला करायचं आहे. तर मंचुरियनसाठी मी काय घेतलेलं आहे, गोबी जी आहे ती आपण बारीक खिसून घ्या किंवा चिरून घ्या. तर मी चिरून घेतलेली आहे आणि थोडीशी खिसलेली पण आहे, कारण जसं माझ्याकडे साहित्य होतं तसं मी केलेलं आहे. कारण माझी खिसणी जी आहे ती मोडून गेलेली आहे, त्यामुळे मला जसं करता येईल तसं मी केलेलं आहे. तर चला असो, याच्यामध्ये काय घातलेलं आहे, आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट, धने पावडर, लाल तिखट, कांदा आणि हिरवी मिरची, बस एवढं साहित्य घातलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही कोथिंबीर घाला. आणि ह्याच्यामध्ये कलर येण्यासाठी लाल कलर टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. बस एवढंच साहित्य आपल्याला त्यासाठी घ्यायचं आहे. आणि पहिल्या वेळेस केल्यामुळे मी ह्याला कुठलंही साहित्य जे आहे ते मोजून वगैरे घेतलेलं नाही आहे, जसं आपल्याला लागेल तसं. जसं की आपण काय करतो, कांदा भजीमध्ये कांदा चिरल्यावर कांद्याला जसं पीठ लागेल तसंच आपण पीठ घेतो ना, तसंच हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जो की राईस आटा आपला. आणि राईस आटा जो आहे तो आपल्याला दीड वाटी राईस आटा जर असेल तर अर्धी वाटी काय घ्यायचा आहे, मैदा घ्यायचा आहे. मला तर वाटतं त्याच्यात मैदा नाही घातला तरी पण चांगलं, कारण छान आणि कुरकुरीत बेस्ट झाली होती आपली ही ह्याला तुम्ही कोबीची भजीसुद्धा म्हणू शकता आणि मंचुरियन पण म्हणू शकता. पण खरंच मंचुरियनसारखी ह्याला टेस्ट छान आलेली होती. एवढं झालं होतं की ह्याच्यामध्ये काय फक्त आपल्याला जी शेजवान जी चटणी आहे ना ती कमी पडली होती फक्त. तर चला मी तुम्हाला पुढे चालून दाखवतेच आपली भजी कशी झालेली आहेत, रंगाला पण कशी दिसालेली आहेत आणि टेस्टला टेस्ट पण खूप छान आलेली आहे. तर चला मी पहिल्या वेळेस ट्राय केलेले आहेत आणि जास्त अट्टहास जो होता तो आपल्या सुदर्शनचा, मेहनतही त्याचीच आणि खावीशी पण त्यालाच वाटली आणि करायलासुद्धा जास्त पुढे सहभाग जर म्हणलं तर आपल्या सुदर्शनच घेतलेला आहे. तुम्ही म्हणताल आई किती आळशी आहे, मुलांनी जर मागितलं तर मुलांनी मागितलेली वस्तू पण करून देत नाही. मुलं प ज्यावेळेस करायला घेतील त्यावेळेस आई देते. पण काय होतं ना, मुलांनाही थोडंसं शिकायला भेटतं आणि मग त्यांनी थोडंसं पुढं घेतलं की मग राहिलेलं आपण काम करून जातो. कारण पूर्ण काम तर ते करत नाही येतं, फक्त जसं की नादी लावल्यासारखं काम असतं. चल मग मी थो थोडंसं मदत करू लागतो, चल मग आम्हाला हे करून दे खायला, असं करतात मुलं. मग ती वस्तू केल्याशिवाय पर्यायच नसतो. त्यांना माहिती आहे आपण थोडीशी वस्तू इथं काढून ठेवली, आई ही पूर्ण करून देतेच देते. तर त्यासाठी ह्या हा जो अट्टहास हा आहे तो आपले मुलं करत असतात. तर चला असो, तो त्यांचा छंद असतो आणि काही काही नवीन नवीन शिकण्याची खाण्याची आवडही मुलांना असतेच. तर चला असो, ह्याचं जी पीठ आहे ते आपण पूर्ण मळून घेतलेलं आहे. बस ह्याला भिजून द्यायची वगैरे कुठलीही तसदी तसदी आपण घेतलेली नाही, कारण लगेच लगेच आपण आपले जी मंचुरियन वडे आहेत ते आपण लगेच केलेले आहेत. कलर ह्याला थोडासा कमी वाटला म्हणून थोडंसं टाकलेलं आहे. साहित्य आपलं सगळं मोजून टाकलेलं आहे, कुठलं साहित्य जास्त करून मोजमापामध्ये घेतलेलं नाही आहे. तर चला इथं आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि लगे हात मी मंचुरियन वडे जे आहेत ते तळून घेतलेले आहेत. तळल्याबरोबर मुलांनी काय केलेलं आहे, त्याला कसलीही वाट न बघता काहीही न लावता लगेच खायला सुरुवात केलेली आहे. कारण ते एवढे कुरकुरीत आणि छान लागले ना खायला, त्याला म्हणजे कुठलीच कशाची गरज नाही लागली. पण तरीही अजून झणझणीतपणा आणि अजून थोडासा छान कलर यावा यासाठी नंतर आम्ही शेजवान चटणीत बुडून खा न खाण्यापेक्षा त्याला वरतून पूर्ण मसाला लावून परतून घेतलेले आहेत. तर बघा तळल्याच्या नंतर खरंच खूप छान ह्याला कलर आलेला आहे. तर इथं काय करतात बरेच जण ही जी वडे आहेत ना गोल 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 करून ठेवतात, छोटे छोटे आपल्या गोट्यासारखे, तर तसे करून ठेवतात आणि नंतर क तळायला घेतात. पण मी ह्याला गोल पण करत बसलेली नाही आहे, कारण कांदा भजी आपण जसे काढतो ना त्या प्रमाणामध्ये मी लगेच टाकलेले आहेत. तर त्याला आकार गोल असा आलेला नाही आहे, पण छान आले छान झालेले आहेत.
तर ह्याला दुसरं साहित्य वगैरे जास्ती जास्तीचं लागत नाही आणि करा म्हणजे फक्त जो तळण्यासाठी वेळ आहे ना तो जास्तीचा द्यावा लागतो, कारण हे कोबीची भजी आहेत, कोबी तळायला थोडासा वेळ लागतो आणि कुरकुरीत होण्यासाठी ह्याला थोडासा गॅस कमी ठेवून आपण तळले तर छान होतात. एकदम गॅस फुल ठेवला ना तर मग कुरकुरीत तर होतात थोडेसे, पण मधी जो गजगजपणा म्हणतो ना तो येतो. तर चला हे बघा छान असे भजी आपली तळलेली आहेत आणि पहिला नैवेद्य देवाला ठेवलेला आहे. शेजवान चटणी आणि एका प्लेटमध्ये भजी काढून घेऊन हा पहिला घाणा झाला की देवाला नैवेद्य ठेवलेला आहे आणि नंतर ही सगळी भजी काढून आम्ही करून घेतलेली आहेत. तर बघा छान असे झालेले आहेत, कलर पण छान आलेला आहे. आणि ते काय केलेलं आहे, भजी सगळी तयार झालेली आहे. तर आपण तो शेजवान चटणी मसाला आणि थोडीशी भाजी वगैरे टाकून आपण त्याला परतून घेणार आहोत. अजून त्याला छान टेस्ट येणार आहे यानं. तर काय केलेलं आहे, तेल गरम केलेलं आहे, थोडेसे थोडीशी जी कोबी आहे ती चिरलेली आहे, प्लस कांदा चिरलेला आहे, एक टमाटर चिरलेला आहे आणि शेजवान चटणी, बस एवढं साहित्य घेतलेलं आहे. आणि हे जी सर्व साहित्य आहे, जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि थोड ह्याला जास्त म्हणजे ब्राऊन रंग वगैरे असं पण मी ठेवलेलं नाही. थोडंसं तेलामध्ये नरम झालं की लगेच मी काय केलेलं आहे, ह्याच्यामध्ये ही भजी जी आहेत आपली कोबीची मंचुरियन भजी ती मी ह्याच्यामध्ये लगेच परतून घेतलेली आहेत. कारण ह्याला ब्राऊन रंग वगैरे मला नाही वाटलं की ह्याला असं येऊन द्यावं किंवा हे साहित्य व्यवस्थित असं भाजून द्यावं, कारण जी सलाडमध्ये आपण थोडंसं कच्चपणा जो ठेवतो ना तो मला ह्या कुरकुरीत भज्यासोबत ठेवावा असा वाटला आणि खरंच त्याला त्याची जोडसुद्धा बेस्ट जमली आणि टेस्ट पण छान आली. तर हे बघा इथं थोडे परतले की ह्याच्यामध्ये लगेच मी आपली जी मंचुरियन भजी आहेत ती टाकलेली आहेत आणि ह्याच्यामध्ये शेजवान चटणीसुद्धा मी टाकलेली आहे. तर शेजवान चटणी थोडीशी कमी पडलेली आहे असं म मला माहीत नव्हतं आणि मी जास्त रेसिपी डीपली ह्याच्यामध्ये पण नाही बघितली, मुलांनीच बघितली होती, त्याच्यावरूनच मी करायला सुरुवात केली होती. कारण आज त्या शेजवान चटणीचं सूप करून जर केली तर जास्त सगळ्याला लागले जातं असं म्हणतात, तर मी ते नाही केलेलं. जी आपली सुकी शेजवान चटणी जी आहे तीच ह्याच्यामध्ये घातलेली आहे आणि जेवढी लागेल तेवढीच ह्याला लावून घेतलेली आहे, पण तेवढ्यानं पण छान टेस्ट आली. अजून सूप प्रमाणामध्ये जर केलं असतं तर ह्याला पूर्ण म्हणजे असं डीपली व्यवस्थित लागून गेलं असतं, पण तेवढं डीपली नाही लागलं तरी पण छान टेस्ट ह्याला आलेली आहे आणि सगळ्यांनी आवडीनं खाल्लेले आहेत. तर पुढच्या वेळेस अजून परफेक्ट करूया आणि तुमच्याशीसुद्धा जमलंच तर मी शेअर नक्कीच करेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कुठे चुकली असेल तर नक्की सांगा मला. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.